नमस्कार, गण गण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज मी तुम्हाला आगळा वेगळा नवीन असा लोणच्याचा प्रकार शिकवणार आहे. तर आज आपण बनवणार आहोत ही खारीक असते ना कडक, याचं लोणचं. हे पहा, आतमध्ये याच्या आठळ्या आहेत. तर याचं लोणचं कसं बनवायचं आणि त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. तर त्यासाठी मी इथे बारा ते पंधरा खारीक घेतली आहे. लिंबाचा रस घ्यायचा आहे आपल्याला. मी एवढी लिंब घेतली आहे. खारकेचे तुकडे बुडतील एवढा आपल्याला लिंबाचा रस घ्यायचा आहे. हे इथे एक वाटी बेदाणे घेतले आहे. एक छोटी वाटी साखर घ्यायची आहे. एक एक इंच आल्याचे असे दोन तुकडे घेतले आहे. काळं मीठ अर्धा चमचा, साधं मीठ अर्धा चमचा. चला तर आपण करायला सुरुवात करूया. प्रथम आपण काय करूया, हे खारीक आहे कडक असते ही, तर ही अशी खलबत्त्यामध्ये कुटून याच्या आठळ्या काढायच्या, वरचं देठ काढायचं आणि आपल्याला याचे कुटून बारीक तुकडे करून घ्यायचे. तर ते मी आधी करून घेते. हे पहा, अशी एक खारीक घ्यायची. तुम्हाला जर बाजारामध्ये रेडीमेड असे बारीक तुकडे मिळाले तर उत्तमच, नाही मिळाले तर हे पहा अशी आ, व्यवस्थित कुटून घ्यायची. त्याचं देठ आहे हे असं देठ काढून टाकायचं आणि मग ही अशी ओपन करायची आणि याचं हे आठळी म्हणजेच बी असतं खारकेचं ते काढून टाकायचं. तर या सगळ्या खारका मी अशा बारीक करून कुटून त्याचे बारीक तुकडे करून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि H Y P E hype असंही बटन असतं, तिथे क्लिक करायला विसरू नका. कात्रीने त्याचे असे तुकडे करायचे किंवा असे कांडून मऊ करून तुम्ही एकदम मिक्सरला फिरवून घेतले तरी चालतील. हे साधारण आपल्याला अशा एवढ्या साईजचे तुकडे करायचे आहेत. आता हे सगळे तुकडे मी याच्यामध्ये काढून घेते बोलमध्ये. आता आपण या लिंबांचा रस काढून घेऊया. माझ्याकडे असं रस काढायचं आहे, त्याच्याने मी आता रस याच्यात पिळून घेते. हे पहा, पूर्ण सगळे खारकेचे तुकडे याच्यामध्ये बुडालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये ही एक छोटी वाटी साखर घेतली होती ती टाकून घेऊया. स्वादानुसार मीठ, आपलं साधं मीठ, अर्धा चमचा काळं मीठ आणि हे बेदाणे मनुके, हे आता सगळं मिक्स करून घेऊया.
मिठामुळे त्याला आणखी पाणी सुटेल आणि मग ते सगळं एकत्र जिन्नस आंबट गोड असं चवीचं हे लोणचं तयार होईल. हे आपल्याला काही दिवस मुरवत ठेवायचं आहे, एक आठ दिवस तरी. आता आपल्याला याच्यात आलं टाकून घ्यायचं आहे. हे पहा, हे आलं किसून झालंय. आता हे सगळं याच्यामध्ये आपण मिक्स करू. हे आल्यामुळे काय होईल, थोडीशी तिखटसर अशी चव येईल याला. आंबट गोड तिखट असं हे लोणचं तयार होईल. हे पूर्ण सगळं झाल्यानंतर मिक्स करून झालं की एका छान कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तर मी सगळं मिक्स करून घेते अशी. हे पहा, हे लोणचं मुरल्यानंतर खूप सुंदर लागतं. तर आवडली का माझी recipe? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.